आणि गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांची उल्लेखनीय या कामगिरी दिवसा घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार अटक एकूण आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या वेळेस मौजे गावडी दारफळ तालुका उत्तर सोलापूर या ठिकाणी दोन बंद घराचे कुलूप तोडून कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोराने घरफोडी करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे एकूण आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे ऐवज चोरी केले होते सदर बाबतदारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला होता पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सदर घटनास्थळी भेट देऊन गरफोडी करणारे आरोपींचे शोध घेऊन गुन्हा उघड करण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते सदर आदेशाच्या अनुषंगाने सुरेश निंबाळकर स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक निरीक्षक धनंजय पोरे पथकातील अंमलदार यांना गुन्हे उघड करण्याबाबत व रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचे शोध घेण्या आदेशित केले सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता गुन्हा त्वरित उघडकेस अन्य करता सदरचा गुन्हा स्थानिक शाखेकडे वर्ग करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्याकडे देण्यात आला होता पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांनी तपासादरम्यान रेकॉर्डवरील दिवसा घरफोडी करणारे अटक केलेल्या आरोपींचे अभिलेख पडताळणी केली असता गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नमूद गुन्हा लातूर येथील गुन्हे अभिलेखावरील आरोपीने केला आहे सदर बातमीवरून नमूद आरोपी दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली न्यायालय यांनी सदर आरोपीस सोळा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली होती सदर अटकेत आरोपीत याच्याकडे सखोल तपास करता त्याने सोलापूर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे ऐंशी चारशे चोपन्न चौतीस हा गुन्हा त्याच्या साथीदारासोबत केल्याची कबुली दिली आरोपी याच्याकडून गुन्ह्यातील गेलेले एकूण आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डांगे स्थानिक गुन्हे शाखा हे करत असून आरोपी सुद्धा न्यायालयीन कोठडीत आहे नमूद आरोपी यांचे गुन्हे अभिलेख पाहता त्याच्यावर पिंपरी चिंचवड लातूर कर्नाटक मध्ये बिदर हुमनाबाद इथे घरफोडीचे वीस गुन्हे दाखल आहेत नमूद उल्लेखनीय कामगिरी शिरीष सरदेशांडे पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश निंबाळकर सानी शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित औटे व पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर पोसई राजू डांगे यांच्या पथकातील ग्रेड पोसई राजेश गायकवाड सहाय्यक पोलीस फौजदार महम्मद इसा मुजावर श्रीकांत गायकवाड पोलीस हेड कॉन्स्टेबल परशुराम शिंदे धनाजी गाडे सलीम भागवान विजयकुमार भरले पोलीस कॉन्स्टेबल समर्थ गाजरे विनायक घोरपडे यश देवकाते चाल चालक पोलीस नाईक समीर शेख चालेक पोलीस कॉन्स्टेबल सतीश कापरे यांनी बजावली आहे